गजर घेतो, जास्त वेळ घेणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी स्वप्नील बुवांनी गजर सादर केला आहे, त्याच्यावरतीच आधारून गजर घेतोय. अनमोल रत्न असे, अनमोल रत्न असे दिले तिने भारताला, अनमोल रत्न असे दिले तिने भारताला, वंदन मातेला जिजाऊ आईला, वंदन मातेला जिजाऊ आईला. जिजाई मातेची होती थोर पुण्याई, जिजाई मातेची होती थोर पुण्याई, म्हणून झाले बा शिवबाजीची आई. हो बघा काय झालं, ज्यावेळी भारत देशावरती या महाराष्ट्रावरती मोगलशाहीचं आक्रमण झालं होतं, मोगलांनी आपल्या हिंदू धर्मामधील आयाबायांना सळो का पळो करून सोडलं होतं. आपली हिंदू देवळं पाडत होते आणि मंदिरामधले देवांना तोडून मोडून टाकत होते. आणि त्यावेळी माता जिजाबाईला प्रश्न पडला की ह्या माझ्या रयतेला वाचवणार कोण, माझ्या रयतेला वाचवणार कोण? त्यावेळी माझ्या जिजाबाईने शिवनेरीला साकडं घातलं. बुवा शिवनेरीला साकडं घातलं, शिवनेरीला गारणं घातलं की माते मला असा पुत्र दे की जेणेकरून त्याने जगावरती राज्य केलं पाहिजे. आणि हा म्हणताना जिजाबाईंना दिवस गेले, डोहाळे लागले. राजवाड्यामध्ये चहूबाजूला वार्ता समजली. तीन महिने उलटून गेले. बायकांची कुजबूज, गो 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 तुझ्यावर डोळे कसले लागले होते. एक म्हणता गो गो, मी म्हणता चुलीत राख आहे तुझं. दुसरी म्हणता गो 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 तुझ्यावर डोळे कसले लागले होते. ती म्हणता मी भीतीची काउंदी खायत होतो. तिसरी म्हणता गो गो तुझ्यावर डोळे कसले लागले होते. मी म्हणता नाकातले कोणती खायत होतो. अशी बायकांची कुजबूज चालली. आणि माता जिजाबाई, जगत माता जिजाबाई, तिचे डोळे कसले होते हे महिला वर्गांना ऐकायचे होते. आणि शहाजी राजा आले कर्नाटक राज्यावरून. शहाजी राजा आले आणि विचारतात, राणी साहेब आम्ही ऐकलं ते खरं आहे का? राणी साहेब आम्ही ऐकलं ते खरं आहे का? आपल्याला दिवस गेलेत, आपल्या डोहाळे लागले. होय महाराज, मग आपले डोहाळे कसले आहेत? महिला वर्ग ऐका जिजाबाईंचे डोहाळे. राणी साहेब बोलतात, महाराज माझे डोळे ऐकायचे आहेत ना, मग उतरा घोड्याच्या खाली, द्या तुमच्या कमरेची तलवार, द्या तुमच्या घोड्याची लगाम. आणि तिसऱ्या महिन्यामध्ये घोड्यावर बसून स्वार झाल्या आणि फेरफटका मारायला लागल्या. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, त्या वाटेवरचा दगड पण जय बोलला, झाडावरची पानं पण आनंदाने हसायला लागली. डोळे कसले होते वा, आपल्या बायकाचे डोळे ऐकून घे, कुजबूज करू नको, पुढे कामा घे तुझ्या मरशील.
हे असं असता. ऐकून घे काय शिकव बोलते तर पुढे कामं घे तुझ्या. जाताना बोल ना, गाडी जाताना बोल, बोलत राहा, ऐकून घे काय ऍक्शन कशी बोलते कशी नाही. तुमच्याकडनं काही ते मागे शिकवत म्हणून काय माहिती आहे. आणि आपल्या बायकाचे डोळे कसले आहेत महिला वर्ग? आपल्या बायकांका डोळे लागले पुरे. आपल्या बायकांचे डोळे कसले? आवळे, चिचो, लिंबूचा लोणचा. काय काय बायका तंबाखू घासतं, तंबाखूची मशारी. काय पोरा जन्मा काय नाही. डोळे कसले पाहिजे? छत्रपती शिवाजी महाराजांसारखे. म्हणून म्हणतोय, जिजाई मातेची थोर होते पुण्याई, जिजाई मातेची थोर होते पुण्याई, म्हणून झाली पा शिवबाची ती आई. जाणता राजा, जाणता राजा, जाणता राजा लाभला या राष्ट्राला, जाणता राजा लाभला या राष्ट्राला. महिला वर्ग, छत्रपती शिवाजी महाराज. आणि मुलीनू, आई वडिलांची सेवा करू नका. ह्यांनी सांगितलं ना, अठराच्या वया मुलीला आई वडिलांची तुम्ही सेवा करू नको. तुम्ही लग्न झाल्यावर जाणार, तुम परक्याचं धन आहे ते तुम्हाला जाणं भागच आहे. तिकडे गेल्या सासू सासऱ्यांची सेवा करा. आणि बसलेल्या आईना सगळ्यांना एक हात जोडून विनंती आहे, मोबाईलमुळे जवळजवळ शंभरमध्ये पंच्याहत्तर मुलींचे संसार तुटलेले आहेत मोबाईलमुळे. म्हणून लग्नाला ना पोरी फोन करत राहू नको, काय गो तुझा कसा सासू उठली काय ती. आमच्या इकडे तसा त्याशी झाला. एका एक एक विचारलं की म्हटलं आवशी सून कशी या? अरे काय म्हणा बुवा तुका सांगू, सुनेन म्हणता माझ्या झिलाक म्हणता बैल केला ना. म्हटलं की झाला का? नाही म्हणता, ती म्हणता भवानी आठ वाजता उठता, माझो झील म्हणता सकाळी सहा वाजता उठता, घरातलो कचरो काढता, पाणी भरता, चाय बनवता, आणि ती नंतर म्हणता महाराणी उठता, बैल केला नाही. आणि म्हटलं जावई तुझं कसो हा? जावई म्हणता माझो लाख माणूस. म्हणलं असं कसो? तो म्हणता माझ्या पोरीक अजिबात त्रास देत नाही, सकाळी सहा वाजता उठणार, झाडलोट करणार, सारव सारवण करणार, भांडी कुंडी घासणार, चाय बी बनवणार, नंतर म्हणता माझ्या पोरीक उठवणार.
समझ रहे हो?
असा जमानो बदलला ना हो. त्या हो तिरडोकर साहेब त्याशी एक जण म्हणतो, बुवा माझो झील म्हणता पियोग लागलो. म्हटलं तुका केव्हा कळला? मी म्हणता बारमध्ये जाऊन तो म्हणता भारी येऊ.
म्हणून मुलीनो, तुम्ही गेलात ना, आई वडील हे तुमचेच आहेत, पण सासू सासरे हे तुमचे मरेपर्यंत तुमचे आहेत. ते आई वडील ना आम्ही आहोत ना, आम्ही हे फक्त निमता खाऊ. ऐकलात का मुलींनी? निमताला आहे. म्हणून आई वडिलांना कन्यादान करायला आहे, कारण कन्यादान एवढं पुण्य कुठेच नाही. आणि तुमची लग्नात तुमची ना मैत्रीण रडणार, ना भाऊ रडणार, ना आई रडणार. तुमचं लग्न लागून गेलं ना की फक्त तुमच्या विचाराने फक्त तुमचा बाप रडणार. हा बाप असतो. बाप दुःख दाखवीत नाही, बाप दुःख दाखवीत नाही. तर आमच्या बाजूला लग्न झालं, पोरगी धावत इली गाडीत ना उतरून, गाडीत बसलेली नवऱ्याबरोबर धावत इली. बापसाक वाटला पोरीक वाईट वाटलं की काय, म्हणून बापूस तिका मिठी मारू गेलो. ती बापसाच्या मिठी मारू मिठी मारू गेल्यावर बापसाक साईड दिली आणि ती घरी धावत इली. पोर सगळे विचारतात, वराडी घरातले विचारतात, गो पोरा झाला काय, तू झाला काय, इलं की त्या, आता तुझं लग्न झालं तुका जावचा नाही? नाही म्हणा, माका जावचा तर माहिती आहे, पण भंगलो तो माझं चार्जर हरवलो तो म्हणता बघू गेलो. अरे हसली पाहिजेत भजनामध्ये लोक. अरे सगळे टेन्शन, हल्ली टेन्शन झालं. कसं माहिती आहे, डॉक्टर पण सांगतात हसलं पाहिजे, हसा, हसल्याने ब्लड सर्क्युलर होतं, आयुष्य जगतात लोक माणसं रे. मॅ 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 मोये मोये ए मोये मोये ए मोये मोयेच केले असते आता. अरे रेमटावून ना बारे पैसो अर्धो तरी वसूल कर. अरे लाव इकडे वरती सोर काय तिकडे मुळे मुळे मोये मोये करत ठेवलं. पण लग्न बघा तुम्ही साध्या पद्धतीने लग्न करा, महागाई वाढलेली आहे, पण लग्न बघा इथली लग्न मुंबईमध्ये साधं, मुंबईमध्ये सकाळ डामडूम सकाळ डामडूम, दुपारी टामटूम, रात्री सामसूम. पण हैला लग्न कसा, लग्न ठरला असा सारवण होणार, मांडव पडणार, मांडवावरती पताका, मांडवावरती आंब्याची टाळी लागणार. मग काय करवले आणि इकडनं तिकडनं खारेपटांतून बाजार असून काय ना काय काय ना काय घेऊन येणार. आणि महागाई वाढलेली आहे. आणि खरं आता तुम्ही आता खोटे दागिनेच वापरा, खरे दागिने वापरण्याची परिस्थिती राहिलेली नाही. आणि प्रवासात खास करून महिला वर्ग तुम्हाला हात जोडून विनंती आहे, प्रवासामध्ये खरे दागिने वापरू नका, नजर चांगली नसते लोकांची. खोटे वापरा, काय घरी ठेवा ना. श्रीमंत लोक बघा कुठे दागिने वापरतात, हॉलवरनच हनीमूनला जातात, हॉलवरनं. आम्ही मेलाव घरी येतो हनी हॉलवरनं हनीमून करू, ते हॉलवरनं जातो, हॉलवरनं हनीमूनला. अरे घरी यावं देवादेकाच्या पाया पडा, पोरा वाकडी झाली की देवाक दूध द्यायच्या, घरी यावं पाया पडा, करा ना काय हनीमून. पण हे इथली लग्न भारी, अगदी लग्न मांडव सजलो, आठी गोटीची काठी, आठी गोटीची काठी, आठी गोटीची काठी. मग दुसरी म्हणतात मधिका हळदीची वाटी, मधिका हळदीची वाटी, मधिका हळदीची वाटी. तिसरी म्हणता बायू हळद लागो थोडी, बायू हळद लागो थोडी. चौथी तिकडनं चुलीकडनंच म्हणता दादा तुमची वैकी, दादा तुमची वैकी, दादा तुमची वैकी. आणि जवळजवळ नवऱ्या आता चाळीच्या वरती गेलेली, पंचेचाळीस वर्षात बऱ्याचशा नवऱ्यांची रेंज गेली, सगळ्यांची रेंज गेलेली आहे. मग ते तिकडनं एक जण हळद लावताना म्हणता जुनवड जुनवड गे सये, जुनवड जुनवड गे सये, जुनवड जुनवड गे सये. जुनवड जुनवड गे सये म्हटल्याबरोबर तिचं ती तिकडे भात ढवळीत होती. तिने झटकन ती काय विचारला, तुका कसं कळलो गे बये, तुका कसं कळलो गे बये, तुका कसं कळलो गे बये. मग ती सांगता हळद लावताना हात लागलो, हळद लावताना हात लागलो. म्हणजे गाला गाला. आणि बघा हळद ना हळद, हे डीजे बीजे डीजे बोलव तुम्ही, पण रात्री तर नाचतात ना रात, तुमका खरा सांगताय तिलोटकर साहेब, जो रात्री हळदीक असतात ना हळदी, तो सकाळी लग्नाक नाचतात, त्याचे सकाळी आंबेळत असतात. तो बाजू गेलो पोझील उठवता, बाबा उठा बाबा उठा, नवरो गेलो होताय तसं. बसलेल्या महिलांमध्ये अशी कुठली भाग्यवंत महिला रोज उठल्याच्या ना उठल्याच्या नंतर आपल्या नवऱ्याच्या पायाला हात लावून दर्शन घेते, बोट वर करा. बसलेल्या महिलांवर्गामध्ये अशी कुठली भाग्यवंत महिला आहे रोज उठल्याच्या नंतर आपल्या नवऱ्याच्या पायाला हात लावून दर्शन घेते, बोट वर करा. काका पडणार त्या पाया, पडणार पाया, आपण नको त्या नावसूया, पडणार पाया. कारण सातच्या नंतर आपलं पाय थारा ना, सातच्या नंतर आम्ही लेझीम मिळत आहोत. कशा पाया पडतील? सातच्या नंतर नवऱ्याचा पाय थारायला हो ना. हा तर लग्न मग बघा, पहिलं नवरो बाहेर गावाकडे येतो ट्रकात ना, आणि नवरी जी होती ना नवरी, ते काय महिला वर्ग आता तुम्ही कंटाळत ना इथं बसून बसून, म्हणून आता बसलात म्हणून तुमच्याकडे चालू केला नाही. ह्याच्यावर का मोये मोये करतोय ना मी, तर तुम्ही पण मोये मोये केला असताल. तर नवरा पहिलं बाहेरच्या गावात जायचो आणि ती नवरी होती ना नवरी, एका डोळ्यात पुंजी होती, एका डोळ्यात बघायची जिलेबी मागाची लाडू अशी. तर तिच्या मैत्रिणी चालूच केला, साधलंच घे एक डोळशी, साधलंच घे एक डोळशी, साधलंच घे एक डोळशी. एवढ्या म्हटल्यावर नवरा आमच्या गावातलं होतो. आता पेडणेकर बुवा एवढं म्हणजे आमचं करवले ऐकणार, आमच्या करवल्याने चालूच केल्याने आमच्यांचे दोनवले गेले, आमच्यांचे दोनवले गेले, आमच्यांचे दोनवले गेले.
मग नवरो लग्न पटार जाता बघा कसं. रुंजुन वाजंत्री वाजती मोर कैवाती नाचती कैवाती नाचती. रुंजुन वाजंत्री वाजती मोर कैवाती नाचती कैवाती नाचती. नवरा आला देवळापाशी, नवरा आला देवळापाशी, नवरा आला देवळापाशी. मान देवाची देईन नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन. मान देवाची देईन नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन. अशी पहिली बुवा गाणी लागायची. ही आमच्या वेळी गाणी लागायची. आता तुझ्या वेळी गाणी कशी लागतात माहिती आहे? पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून. ही आता तुमच्या वेळची गाणी, ही आमच्या वेळची गाणी. अजून दाखवते आमच्या वेळची गाणी. मग बघा लग्न कसं लागतंय ते. या गो दांड्यावर ना बोलतो नवरा कुणाचा येतो, या गो दांड्यावर ना बोलतो नवरा कुणाचा येतो. अंबा अष्टभुजा त्रिलोक जननी देवी कुल स्वामिनी आली लग्न घरा निवास करण्या आव्हान कोनिया. हाताची चौबी मुठीत मिटल्या कुर्या सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल शुभमंगल.